नमस्ते, मी अनिता, Viha's Yogaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. गेल्या काही दिवसामध्ये मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की मॅडम Kids yoga दाखवा, लहान मुलांसाठी काही योगासने असतील तर दाखवा. लहान मुलांच्या शारीरिक वाढ आणि विकासासाठी रोज व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. जर लहान मुलांनी रोज yoga केला तर त्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास चांगला होतो, त्यांची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, त्यांची शरीराची लवचिकता वाढते. त्यामुळे आपल्याला लहान मुलांकडून रोज yoga करून घेणं खूप गरजेचं आहे. चला तर मग आता आपण पाहूया कोणती आहेत ती योगासने लहान मुलांना सहज करता येतील. माझ्यासोबत आहे माझी मुलगी विहा, ती आज तुम्हाला योगासने करून दाखवणार आहे. अगदी ती लहान असल्यापासून माझ्यासोबत रोज yoga करते. दाखवशील ना विहा?
हो.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. कोणती ती योगासने आहेत. सुरुवातीला आपण सूक्ष्म व्यायाम पाहूया. दोन्ही हात कमरेवरती, कमर राऊंडमध्ये फिरव क्लॉकवाईज. या पद्धतीने विहा ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने तुम्हाला पाहून करायचं आहे. उलट दिशेने अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने एका जागेवरती तुम्हाला जॉगिंग करायचे 30 सेकंड या पद्धतीने. व्हेरी गुड विहा. योग्य वयात मुलांना व्यायामाची सवय लागली तर त्यांच्या शरीररचनेत चांगला बदल होतो. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला रोज yoga करून घ्यायचं आहे. चलो नेक्स्ट, आता आपण काही योगासने पाहूया. सर्वप्रथम आपल्याला ताडासन करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला नमस्कार स्थिती अप करायचा आहे, पायाच्या बोटांवरती पूर्ण बॅलन्स करायचा आहे आणि होल्ड करायचा आहे. या पद्धतीने विहाने ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा होल्ड करायचा आहे. 10 second, 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Very good. Relax. श्वास सोडत खाली यायचं. परत एकदा आपल्याला दोन्ही हात साईडला नमस्कार स्थिती अप करा आणि होल्ड करा 10 सेकंड. व्हेरी गुड. या पद्धतीने हे आसन तुम्हाला रोज 3 वेळा करायचं आहे. मुलामध्ये उत्साह वाढतो, उंची वाढवण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. मुलांमधील आळस लवकर निघून जातो. रिलॅक्स. चलो नेक्स्ट आपल्याला वृक्षासन करायचं आहे. राईटवाला लेग आपल्याला अप करायचं आहे, लेफ्ट नीवरती ठेवायचं आहे, दोन्ही हात साईडला नमस्कार स्थिती, एका पायावरती पूर्ण बॅलन्स करायचं आपल्याला, नजर समोर.
या पद्धतीने या आसनाने, वृक्षासनाने मुलांमध्ये एकाग्रता वाढते, उंची वाढण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. चंचल वृत्ती मुलांमधली कमी होते. परत दुसऱ्या पायाने करायचं आपल्याला. दुसरा पाय वरती ठेवा, दुसऱ्या पायावरती दोन्ही हात साईडला, नमस्कार स्थिती, होल्ड करा. 10 सेकंद होल्ड करायचं आहे. या पद्धतीने हे आसन सुद्धा तुम्हाला वृक्षासन रोज 3 वेळा करायचं आहे. रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं आहे. चलो नेक्स्ट आपल्याला त्रिकोणासन करायचं. दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे आणि उजव्या हाताने उजव्या पायाला पकडायचे, नजर समोर किंवा वरती आपला जो हात आहे त्याच्याकडे ठेवायचा या पद्धतीने. Very good. गुडघे आपल्याला नी सरळ ठेवायचे या पद्धतीने होल्ड करा 10 सेकंड, रिलॅक्स. परत दुसऱ्या पायाला डाव्या हाताने डाव्या पायाला पकडा या पद्धतीने होल्ड करा 10 second, relax. Very good. Next आपल्याला अर्धचक्रासन करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात कमरेवरती आणि बॅक बेंडिंग म्हणजे पूर्ण पाठ आपल्याला पाठच्या दिशेने घ्यायचे, बॅक बेंडिंग करायचं आहे. हे आसन लहान मुलांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. पाठीवरच्या दप्तराच्या ओझ्यामुळे पाठदुखी मुलांमध्ये खूप आपल्याला दिसते, त्यामुळे हे आसन केलं तर त्यांची पाठदुखी कमी होते किंवा पुढे जाऊन त्यांना कधी पाठदुखी कंबरदुखीचा त्रास होणार नाही. त्यामुळे मुलांकडून अर्धचक्रासन रोज करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आसन तुम्ही रोज 3 वेळा करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. आता आपण काही आसने बसून पाहूया. नेक्स्ट आपण मंडूकासन पाहूया. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही गुडघे मॅटला टच करायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायचे, पोटाच्या पूर्ण खालच्या भागाला दाब द्यायचा आहे आणि कमरेतून खाली वाकायचं आहे. पूर्ण डोकं खाली मॅटला टच करायचं आणि होल्ड करायचं आहे. पोटाच्या प्रत्येक आजारासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. डायबिटीजसाठी सुद्धा हे आसन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे आसन तुम्हाला मुलांकडून रोज 3 वेळा करून घ्यायचं आहे. या पद्धतीने होल्ड करायचं आहे 10 सेकंड, रिलॅक्स, श्वास भरत वरती यायचं. नेक्स्ट आपल्याला पृष्ठासन करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायाचे गुडघे मॅटला टच करायचे आणि पूर्ण गुडघ्यांवरती बॅलन्स करायचं आहे. उजव्या हाताने उजव्या पायाला पकडायचं आहे, डाव्या हाताने डाव्या पायाच्या अँकलला पकडायचं आहे. पूर्ण थ्रोटला ताण बसू द्या. हे आसन थायरॉइडसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे आसन सुद्धा तुम्हाला लहान मुलांकडून 3 वेळा करून घ्यायचं आहे रोज.
होल्ड करायचं आहे 10 सेकंड. रिलॅक्स. श्वास सोडत परत जसं आपण गेलो त्या पद्धतीने वरती यायचं. Very good. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. नेक्स्ट आपल्याला भूनमनासन पाहायचं. याच्यामध्ये दोन्ही पाय आपल्याला समोर घ्यायचे या पद्धतीने दोन्ही हाताने दोन्ही पायाला टच करायचं आहे आणि कमरेला ट्विस्ट करून पूर्ण डोकं एका बाजूला आपल्याला खाली मॅटला टच करायचं आहे या पद्धतीने. याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. 2 अपोजिट साईड, 3 4 या पद्धतीने, 5 6 7 8 9 10. या आसनाने मुलं भूमीला नमन जातात, त्यांच्यामधील मीपणा कमी होतो, मोठ्यांचा आदर करायला शिकतात. त्यामुळे हे आसन सुद्धा तुम्हाला रोज लहान मुलांकडून करून घ्यायचं आहे. नेक्स्ट आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने. विहाने ज्या पद्धतीने घेतले त्या पद्धतीने opposite hand opposite leg touch करायचं आहे आपल्याला या पद्धतीने. विहा ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने करायचं आहे. Very good. Continue करायचं आहे हे तुम्हाला 30 सेकंड. यामुळे काय होतं, मुलांच्या शरीराची लवचिकता वाढते. नेक्स्ट आपल्याला भुजंगासन पाहायचं. याच्यामध्ये काय करायचं, दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे, डीप श्वास भरत वरती यायचं आहे. Very good. या पद्धतीने वरती आल्यावरती जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे. हे बॅक पेनसाठी असं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमची पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. डीप श्वास सोडत खाली यायचं आहे. नेक्स्ट आपल्याला धनुरासन करायचं आहे. दोन्ही हाताने दोन्ही पायांना पकडायचं आहे. डीप श्वास भरत आपल्याला upper body lower body up करा. या पद्धतीने होल्ड करायचं. हे आसन सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. शरीराची लवचिकता वाढते, मुलांची स्टॅमिना वाढतो. रिलॅक्स. आता आपल्याला चक्रासन पाहायचं. याच्यामध्ये दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हात आपल्या शोल्डरच्या बाजूला ठेवायचे, डीप श्वास भरत वरती यायचे. Very good. या पद्धतीने या आसनाने सुद्धा मुलांच्या शरीराची लवचिकता वाढते. या पद्धतीने हळूच खाली रिलॅक्स व्हायचं या पद्धतीने. Very good. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. चला अजून एकदा आपण करूया. दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करा, दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे. डीप श्वास भरत वरती या, फोल्ड करा, चक्रासन. Very good. हे आसन सुद्धा तुम्हाला 2 वेळा करून घ्यायचे. रिलॅक्स, श्वास सोडत खाली. Very good. आता आपण सूर्यनमस्कार पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला मॅटच्या समोर यायचं आहे. विहा ज्या पद्धतीने समोर आले मॅटच्या त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा यायचं आहे. 1 नमस्कार स्थिती, 2 डीप श्वास भरायचा आहे, 3 श्वास सोडायचा आहे, 4 एक पूर्ण वरती, 5 श्वास सोडायचा आहे, 6 अष्टांगासन, ब्रिदिंग नॉर्मल, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे. 7 डीप श्वास भरत वरती या. Very good. थ्रोटला ताण बसू द्या. 8 माउंटन पोझिशनमध्ये यायचं. 9 10 11 12. अजून एक आपण सूर्यनमस्कार पाहूया. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त 12 सूर्यनमस्कार रोज करून घेऊ शकता. ओके, चलो. 1 नमस्कार स्थिती, 2 डीप श्वास भरा, 3 श्वास सोडायचे, अल्टरनेट लेग घ्यायचा प्रत्येक वेळी लक्षात घ्यायचं. 4 5 6 अष्टांगासन, 7 भुजंगासन, 8 माउंटन, 9 10 11 12. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. आता जो तुम्हाला विहाने yoga करून दाखवला हा yoga तुम्हाला रोज लहान मुलांकडून तुमच्या करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.